आयुष्य म्हटलं की सुख दुःख, चांगले दिवस, वाईट दिवस, चढ उतार ह्या गोष्टी आल्याच. पण तुमचे हलाखीचे दिवस, वाईट दिवस, तुमच्या आयुष्यातील दुःख संकट नष्ट व्हावेत, त्यातून तुम्ही बाहेर पडावं यासाठी तुम्ही खूप प्रयत्न केले, सेवा केल्या, उपाय केल्या, वेगवेगळ्या रेमेडीज केल्या, वेगवेगळ्या वस्तू घरात वापरल्या, हातात घातल्या, गळ्यात घातल्या, सगळ्या गोष्टी करून तुम्ही आता थकलेले आहात की मला रिझल्ट कशाचाच मिळत नाही किंवा ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या खोट्या आहेत, याने काहीच फरक पडत नाही. तर अशा वेळेला कुठेतरी तुम्ही भलेही सगळ्या गोष्टी केल्या पण तुम्ही तुमची कुलदेवी आणि कुलदैवत यांची सेवा करायला विसरलायत, त्यांचा मान सन्मान तुमच्याकडून होत नाहीये, म्हणून हे प्रश्न जे आहेत ते तुमच्या आयुष्यामध्ये सुटत नाहीयेत किंवा त्या प्रश्नाचं उत्तर, त्या अडथळ्यातून, त्या परिस्थितीतून बाहेर निघण्याचा मार्ग तुम्हाला मिळत नाहीये. तर यंदा तीस मार्च रविवारी गुढीपाडवा आलेला आहे. याच दिवसापासून चैत्र नवरात्रीला सुद्धा सुरुवात होते आणि या दिवसापासून मराठी नवीन वर्षाची सुरुवात सुद्धा होते. तर अशा या नवीन वर्षाच्या सुरुवातीपासूनच तुम्ही संकल्प करून अगदी एक वर्षभर पुढच्या गुढीपाडव्यापर्यंत तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो मंत्र तुम्ही दररोज नित्यनियमाने सकाळी स्नान झालं की देवघरासमोर दिवा लावायचा, बसायला आसन घ्यायचं आणि कुलदेवीचा मंत्र एक माळ जपायचा. माळ घेऊन शक्य नसेल तर पाच दहा मिनटं टायमिंग लावून जपा, तेही शक्य नसेल तर बोटावर मोजून एकशे आठ वेळा मंत्र म्हटला तरी सुद्धा चालेल. आता प्रश्न येईल की आम्हाला आमच्या कुलदेवीचा मंत्रच माहीत नाही, मग अशा वेळेला तुम्ही नवार्णव मंत्र म्हणू शकता, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. याचप्रमाणे तुमचे जे कुलदैवत असतील तर त्यांचा जो वार असेल त्या वारचा उपवास तुमच्या घरातील पुरुषांनी धरावा आणि त्या दिवशी जे काही तुमच्या कुलदैवतांचे स्तोत्र मंत्र असतील ते म्हणावेत. जसं की बघा, उदाहरणासाठी तुमचे कुलदैवत खंडेराव महाराज असतील तर रविवारचा उपवास तुमच्या घरातील एका तरी पुरुष मंडळींनी पकडावा आणि त्या दिवशी मल्हारी सप्तशतीचं पठण करावं. ही पहिली झाली कुलदेवी आणि कुलदैवत यांची सेवा. दुसरं म्हणजे गुरूंची सेवा. तुम्ही जर गुरु केलेले असतील, गुरुमंत्र घेतलेला असेल तर दररोज त्या गुरुमंत्राचा जप करा. तुम्ही स्वामींची, दत्त महाराजांची, गजानन महाराजांची किंवा तुम्ही ज्याही गुरूंना मानता त्यांची तुम्ही सेवा करत असाल तर नित्य नियमाने त्यांचे जे स्तोत्र मंत्र असतील, नित्यसेवा असतील त्या तुम्हाला करायच्या आहेत. आणि तिसरं म्हणजे आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. दररोज सेम सकाळी स्नान झालं, तुम्ही देवपूजा झाली, कुलदेवीचं नामस्मरण झालं की पितृस्तुती किंवा पितृस्तोत्र किंवा पितृ अष्टक यापैकी दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आहे. तुम्हाला पितरांचं स्मरण करायचं आहे आणि याचं पठण करायचं आहे. हे सगळे स्तोत्र मंत्र तुम्हाला गुगलवर मिळून जातील. या सेवांमुळे तुमच्या कष्टाला, मेहनतीला आणि सर्वात महत्त्वाचं तुमच्या प्रयत्नांना नशिबाची साथ मिळेल आणि तुमची कुलदेवी, कुलदैवत तुमच्या गुरूंच्या आशीर्वादाने आणि तुमच्या पितरांच्या कृपेने तुमच्या आयुष्यामध्ये सगळं काही मंगलमय होईल, मंगल गोष्टी, मंगल कार्य होऊ लागतील.